नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत दुसऱ्याची बायको आपली बायको व्हावी म्हणून प्रियकराने उचलले टोकाचे पाऊल. धुळे जिल्ह्याच्या शिंदखेडा तालुक्यातील मालपूर या गावी सागर चौधरी हा तरुण राहत होता. तो मोबाईल विक्री हा त्याचा व्यवसाय होता. सागर हा राहत असलेल्या मालपूर या गावी त्याचे मामा देखील राहत होते. त्याच्या मामाचे साडू सुरत येथे राहतात. त्या साडूंना पूजा नावाची एक मुलगी आहे. मामाच्या साडूची मुलगी पूजा ही सुरत येथून मालपूर येथे तिच्या मावशीकडे अर्थात सागरच्या मामाकडे अधूनमधून येत असायची. सुरत येथून पूजा आली की तिची आणि सागर या दोघांची नजरानजर होत असे. सागर हा आपल्या मामाच्या घरी येत जात असल्यामुळे त्याची पूजासोबत ओळख झाली आणि ओळखीचे रूपांतर भे भेटीगाठीत व नंतर मैत्रीत झाले. त्यानंतर कालांतराने मैत्रीचे रूपांतर प्रेमात कधी झाले हे त्या दोघांनाही समजले नाही आणि ते दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. दोघांच्या मनात एकमेकांच्या प्रेमाचा अंकुर फुलत गेला आणि या अंकुराचे फुलात रूपांतर झाले. मालपूर येथे आलेली पूजा पुन्हा सुरतला गेली की इकडे सागरचा जीव कासावीस होत असायचा. तशीच परिस्थिती पूजाचीही होत असे. बघता बघता दिवसामागून दिवस जात होते आणि त्या दरम्यान पूजा हिचे अमळनेर तालुक्यातील मारवाड येथील तुषार चौधरी या तरुणासोबत लग्न झाले. शेती आणि प्लॉट खरेदी विक्रीचा तुषार याचा व्यवसाय होता. तो आपल्या आई ती आपल्या आईवडिलांच्या मर्जीपुढे पूजाचे काहीही चालले नाही आणि तिला मुकाट्याने आईवडिलांनी सुचवलेल्या तुषारच्या स्थळाला होकार द्यावा लागला. लग्नानंतर पूजा ही सुरत येथून तिच्या अमळनेर तालुक्यातील मारवाड या गावी तिच्या सासरी राहण्यासाठी आली. त्यानंतर काही दिवसांनी सागरचेही एका मुलीसोबत लग्न झाले आणि दिवसामागून दिवस जात होते. त्या दोघांच्याही संसाराचा पसारा वाढत गेला. पूजा हिला तिच्या पतीपासून एक मुलगा व एक मुलगी अशी दोन अपत्य झाली, तर सागर याला त्याच्या पत्नीपासून एक मुलगी झाली. लग्नापूर्वीची प्रेमकथा विसरून पूजा आणि सागर यांनी आपापल्या संसारात रममाण होणे गरजेचे होते. मात्र तसे काही झाले नाही. <clears throat> दोघांनाही आपला संसार आणि मुलेबाळे असतानाही त्या दोघातील ओढ आणि आकर्षण काही कमी झाले नाही. आपली विवाहित प्रेयसी पूजा ही हिला भेटण्यासाठी सागर हा मालपूर येथून अमळनेर येथे येत होता. तर सागर हा अमळनेर येथे आल्यानंतर पूजा ही आपल्या नवऱ्याला काही ना काही बहाणा करून पूजा ही त्याला भेटण्यासाठी मारवाड येथून अमळनेर येथे त्याला भेटण्यासाठी येत होती. त्यानंतर सागर हा आपली प्रेयसी पूजा हिला घेऊन अमळनेर शहरातील लॉजवर नेऊन तिच्याशी शरीर संबंध ठेवायचा व ते दोघेही मौजमजा करत असायचे. सागर हा नेहमी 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 अमळनेर येथे जात असल्याचे पाहून त्याच्या पत्नीला आपला नवरा सागर याच्यावर संशय येण्यास सुरुवात झाली आणि त्या संशयातून त्या दोघा नवरा बायकोत भांडणे होऊ लागली आणि या वादातूनच सागरच्या बायकोने त्याला सोडून ती आपल्या माहेरी निघून गेली. आपली बायको सोडून गेल्याने एकटा पडलेला सागर हा आपली विवाहित प्रेयसी पूजा हिला पळवून नेण्याचा आणि तिच्यासोबत लग्न करण्याचा विचार करू लागला. पूर्वाश्रमीचा प्रियकर आणि आता विवाहित असलेल्या सागरच्या प्रेमात पूजा ही अखंड बुडाली होती. तिला पती, संसार आणि दोन मुले यांचाही विसर पडला होता. दिवस रात्र तिला नजरेसमोर सागरचा चेहरा दिसत होता, तर सागर यालाही स्वप्नातही पूजाच दिसत असे. मात्र आपल्या प्रेमात पूजा हिचा पती तुषार हा अडथळा ठरत असल्याचे त्याला जाणवत होते. पूजा हिचा पती तुषार याला कायमचे संपवले तर आपल्या प्रेमातील अडथळा दूर होईल आणि आपण पूजा हिच्यासोबत पळून जाऊन लग्न करू असा विचार सागर याच्या मनात आला. याबाबत त्याने पूजा व सागर यांच्यात मोबाईलवर नेहमी बोलणेही होत असे. आपल्या प्रेमात अडसर असणारा आपला पती तुषार याला कायमचे संपवण्यावर पूजा ही सहमत झाली. सागर आणि पूजा या दोघांनी मिळून तुषारला संपवण्याचा प्लॅन केला. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सागरने सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास पूजा हिच्या मोबाईलवर फोन केला. त्यावेळी तुषारला ठार करण्याबाबत पुन्हा त्या दोघांनी एकमेकाला सहमती दर्शवली आणि ठरल्यानुसार सागर हा मालपूर येथून त्याच्या मोटरसायकलने अमळनेरला येण्यास निघाला. रात्री आठ वाजण्याच्या सुमारास सागर हा अमळनेर येथे आला व त्याने पूजाला फोन करून काहीही बहाणा करून तुषारला अमळनेरला पाठव असा निरोप दिला. त्यानुस त्यानंतर तुषार याची बायको पूजा हिने आपला नवरा तुषार याला सांगितले की माझा एक नातेवाईक लग्नाच्या पत्रिका देण्यासाठी अमळनेर येथे आला आहे, त्याला पत्ता शोधून देण्यासाठी तुम्ही आता अमळनेरला जा, अशी विनंती पूजाने आपला पती तुषार याच्याकडे केली. पूजा हिचा नातेवाईक रात्रीच्या वेळी अमळनेरला आल्याचे बघून तुषार हा त्यांच्या भेटीला व मदतीला गेला. तर नातेवाईकांच्या रूपात काळ बनून आलेला सागर हा अमळनेरला तुषारची वाटच पाहत होता. तुषार येताच सर्वप्रथम सागर याने त्याला आपल्या मोटरसायकलवर बसवले व ते एका वाईन शॉपमध्ये मधून सागरने दारूची बाटली विकत घेतली. पत्रिका वाटण्यापूर्वी आपण दारूची पार्टी करू अशी सागरने तुषारला ऑफर दिली. मद्यपानाच्या आमिषाने आपण यमलोकाच्या दारी जात आहोत याची पुसटशी कल्पनाही तुषार याला आली नाही. त्यानंतर तुषार हा त्याच्या परिचयातील एका हॉटेलमध्ये मांसाहारी जेवण व दोन पाण्याच्या बॉटल घेऊन एका निर्जन ठिकाणी मंगरुळ गावाच्या ओसाड जागेत दोघेजण गेले. तेथे त्यांनी दारू पिण्यास सुरुवात केली. अगोदरच तयारीत असलेला सागरने मद्य पिण्याचे केवळ नाटक सुरू केले. कधी गोड बोलून तर कधी हक्काने बळजबरी करून सागरने तुषार याला मोठ्या प्रमाणात दारू पिण्यास भाग पाडले. तुषार आता शेवटचा घोट घेत असल्याचे बघून सागरने लघवीला जाण्याचा बहाणा केला. लघवीला जाण्याचा बहाणा करून सागर हा त्याच्याजवळून उठला व काही अंतरावर जाऊन सागरने एक वजनदार दगड दोन्ही हातांनी उचलला. वजनदार दगड सागरने नशेत असलेल्या तुषारच्या डोक्यात टाकला. वजनदार दगड डोक्यात बसताच तुषार हा जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. तुषार हा जमिनीवर कोसळता सागरने पुन्हा तोच दगड उचलून पुन्हा त्याच्या डोक्यात हाणला आणि काही वेळेतच तुषार याची हालचाल कायमची बंद झाली. तुषार ठार झाल्याची खात्री पडल्यानंतर सागरने त्याचा मृतदेह एका खड्ड्यात कोणालाही दिसणार नाही अशा पद्धतीने टाकून दिला. त्यानंतर सागर हा मालपूर गावाच्या दिशेने निघाला आणि वाटेतील पांझरा नदी पार केल्यानंतर सागर याने आपली प्रेयसी पूजा हिच्यासोबत मोबाईलवर संपर्क साधला व तुषार याला ठार केल्याची माहिती सागर याने पूजा हिला दिली. त्यानंतर बराच वेळ दोघेही एकमेकासोबत मोबाईलवर बोलत होते.
त्या दरम्यान बरीच रात्र झाली होती, तरी तुषार हा घरी परत आला नाही म्हणून त्याची आई हवालदिल झाली होती. तर तुषार याची बायको पूजा ही दाटूनच आपल्या नवऱ्याची चिंता करीत होती व परिसरातील नागरिकांच्या मदतीने तुषारचा शोध घेण्याचे नाटक करू लागली व तुषारला अधूनमधून फोन लावण्याचा प्रयत्न करत होती, मात्र तो फोन उचलत नव्हता. सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुसरा दिवस उजाडला तरीही तुषार हा घरी आला नाही आणि त्या दरम्यान सकाळी उजेड पडल्यानंतर तुषारचा मृतदेह त्या परिसरातील नागरिकांच्या नजरेस पडला. घटनेची माहिती गावात पसरण्यास वेळ लागला नाही. तेथील पोलीस पाटलांनी या घटनेची माहिती अमळनेर पोलीस स्टेशनला दिली. अमळनेर पोलीस स्टेशनला घटनेची माहिती मिळताच तेथील पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे आपल्या सहकार्यासह घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाची बारकाईने पाहणी केली असता तुषारजवळ दारूची बाटली, दोन रिकामे ग्लास असे पडलेले दिसले. त्याच दरम्यान घटनास्थळी जमलेल्या नागरिकांच्या चर्चेतून मयत हा मारवाडी येथील तुषार चौधरी असल्याचे पोलिसांना कळाले. तुषारचा चुलत भाऊ मधुकर चौधरी यांना या घटनेची माहिती देण्यात आली. मयताची ओळख पटवण्यासाठी मधुकर चौधरी यांना घटनास्थळी बोलावले. चुलत भाऊ तुषार याचा घातपात झाल्याची माहिती समजताच मधुकर चौधरी यांनी आपल्या नातेवाईकासह अमळनेर गाठले. त्यावेळी त्यांना समजले की तुषारचा मृतदेह पोलिसांनी पोस्टमॉर्टमकरिता अमळनेर येथील ग्रामीण रुग्णालयात नेला आहे. त्यानुसार मधुकर चौधरी हे अमळनेर येथील ग्रामीण रुग्णालयात पोहोचले व त्यांनी तुषारचा मृतदेह बघितला असता हा आपला चुलत भाऊ तुषार असल्याची खात्री पटली. मयताची ओळख तर पटली होती, परंतु त्याचा मारेकरी कोण आणि त्याने तुषारला का ठार केले असावे हा तपास महत्त्वाचा होता. तुषारच्या डोक्यावर आणि डाव्या बाजूस गंभीर दुखापत झालेली दिसून येत होती व त्याच्या डोक्यासह कानातूनही रक्त निघाले होते. या घटनेच्या प्रकरणी मयत तुषारचा भाऊ मधुकर चौधरी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अमळनेर पोलीस स्टेशनला अज्ञात मारेकऱ्याविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस तपासादरम्यान घटनास्थळ परिसरातील सी सी टी व्ही कॅमेरे तपासण्यास सुरुवात केली तर सी सी टी व्ही फुटेजमध्ये रात्री दहा वाजून चौदा मिनिटांनी मयत हा मोटरसायकलवर डबल सीट बसून आल्याचे दिसत होते.
त्यामुळे तुषार याचा मारेकरी हा दुचाकी चालकच असावा असे जवळपास निश्चित झाले होते. त्यानंतर पोलिसांनी मयत तुषारची बायको पूजा आणि आई या दोघींची चौकशी केली. या चौकशीदरम्यान मयत तुषारची आई धाय मोकलून रडत होती, तर याउलट त्याची बायको पूजा ही दाटूमुठी रडण्याची ॲक्टिंग करत होती. त्यामुळे पोलिसांची पारखी नजर येथेच खणखर बनली व तेथे संशयाची पाल चुकचुकल्यानंतर पोलिसांनी त्या दृष्टीने तपासाला सुरुवात केली. पूजा आणि तिचा नवरा तुषार या दोघांचे कॉल डिटेल्स तपासण्यात आले. त्यामध्ये पूजाच्या कॉल डिटेल्समध्ये सागर चौधरी यांच्यासोबत कित्येकदा बोलणे झाल्याचे पोलीस पथकाला आढळून आले. त्यानंतर पोलिसांनी सागर चौधरी यालाही ताब्यात घेतले. त्याच्या मोबाईलचा कॉल तपशील तपासण्यात आला. एकंदरीत त्याच्यावर पोलिसांना संशय येण्यास सुरुवात झाली. पूजा व सागर या दोघांच्या कॉल डिटेल डिटेल्सनुसार दोघेही संशयाच्या भोवऱ्यात सापडले. त्यानंतर पोलिसांनी पूजा हिची चौकशी पूजा हिची कसून चौकशी केली असता <clears throat> ती पोलिसांसमोर फार काळ खोटे बोलू शकली नाही व तिने पोलिसांना सांगितले की माझे लग्नाच्या पूर्वीपासून सागर याच्यावर प्रेम होते. पूजा आणि सागर हे दोघेही एकमेकांना प्रेम करत होते आणि त्या दरम्यान तिचे लग्न मारवाडी येथील तुषार चौधरी या तरुणासोबत लावून देण्यात आले. दरम्यान तिचा पती तुषार याला व्यवसायातील अर्थ आर्थिक घसरणीमुळे मद्यपानाची सवय जडल्यामुळे तो मद्यपानाकडे वळला होता. त्यामुळे पूजा ही आपला पती तुषार याला वैतागली होती. त्या दरम्यान सागरची बायकोही त्याला सोडून गेली होती. त्यामुळे आम्ही असे ठरवले की माझ्या पतीला ठार केल्यानंतर आम्ही दोघे पळून जाऊन लग्न करू व मौज मजा करू असे तिने पोलिसांना सांगितले. तसेच सागर चौधरी याने पोलिसांसमोर आपणच तुषार याच्या डोक्यात दगड घालून त्याला ठार केल्याचे कबूल केले. पोलिसांनी त्या दोघांनाही अटक केली असून त्यांच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.